नाशिक. भारतीय संस्कृतीच्या जतनासह पर्यावरण रक्षणाचा संदेश देत स्वामी विवेकानंद विद्यालय, पंचवटी येथे वटपौर्णिमेनिमित्त पर्यावरणपूरक उपक्रमाचे आयोजन करण्यात आले. हरित सेना आणि इको क्लबच्या विद्यार्थ्यांनी या उपक्रमात उत्स्फूर्त सहभाग घेत परिसरात सामाजिक व पर्यावरणविषयक जनजागृती घडवून आणली. कार्यक्रमाची सुरुवात उपशिक्षक श्री प्रदीपसिंग पाटील यांच्या मार्गदर्शनाने झाली. त्यांनी विद्यार्थ्यांना वटपौर्णिमेचे धार्मिक व सांस्कृतिक महत्त्व विशद केले. वृक्ष संवर्धनाचे महत्त्व सांगितले. पर्यावरण रक्षण ही काळाची गरज असल्याचे अधोरेखित करत त्यांनी निसर्गाशी संवाद संवाद राखण्याचे आवाहन केले. यानंतर विद्यार्थ्यांनी "झाडे लावा, झाडे वाचवा", "सेव्ह नेचर सेव्ह अर्थ", "पाणी वाचवा, निसर्ग वाचवा", "बेटी बचाव बेटी पढाओ" अशा घोषवाक्यांचे फलक घेऊन परिसरात रॅली काढली. या रॅलीच्या माध्यमातून नागरिकांमध्ये सामाजिक व पर्यावरणविषयक जागरूकता निर्माण झाली. पुढे पंचवटी येथील सीता गुंफा परिसरात वटवृक्ष पूजनासाठी जमलेल्या महिलांना वटवृक्षाच्या रोपांचे वाटप करण्यात आले. शाळेचे मुख्याध्यापक किशोर झोटिंग यांच्या हस्ते महिलांना रोपे प्रदान करण्यात आली. उपस्थित महिलांनी विधिवत पूजन करत वटवृक्ष संगोपनाचा संकल्प केला. या उपक्रमासाठी सामाजिक वनीकरण विभागाचे श्री विशाल कुटे, मनपा नवीन नाशिक उद्यान विभागाचे प्रशांत परब, सुरेश तडाखे, बेंडकुळे यांनी आवश्यक रोपे उपलब्ध करून दिली. कार्यक्रमात शाळेचे मुख्याध्यापक किशोर झोटिंग, शिक्षक वृंदातील श्री सचिन चांगटे, श्री विनोद बैरागी, संदीप देवरे, सुरेखा शिरसाट, रश्मी ढोबळे तसेच विद्यार्थ्यांचा मोठा सहभाग लाभला.